Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील उद्योजक राहुल जगताप यांचा दिल्लीत झाला सन्मान. सिक्कीमचे राज्यपालांच्या हस्ते गौरव. धुळ्यातील प्रसिद्ध उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते राहुल दिलीप जगताप यांचा नुकताच दिल्लीत गौरव करण्यात आला. आत्मनिर्भर भारत पुरस्कार देऊन सिक्कीमचे राज्यपाल BP Singh यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. 91व्या नॅशनल सेमिनारच्या निमित्ताने National Economical Development and Social Responsibilities या कार्यक्रमात हा सन्मान झाला. या सोहळ्याला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती BA Khan, ज्येष्ठ विधिज्ञ अमन सिन्हा, खासदार डॉक्टर राजदीप रॉय, उद्योजक PN Khanna, Sangram Patnaik यांची प्रमुख उपस्थिती होती. धुळ्याचे माजी नगराध्यक्ष दिलीप जगताप यांचे सुपुत्र असलेले राहुल जगताप हे दानशूर म्हणूनही ओळखले जातात. केतन जगताप, दिनेश जगताप, डॉक्टर राकेश जगताप ही चारही भावंडे सामाजिक क्षेत्रात सक्रिय आहेत. राहुल जगताप यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल झेप मराठी परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी.